नमस्कार मंडळी, मी कोकणी येतो आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही आज चाललो आहे, काय काम नाही तर चाललो आहे आम्ही आज चिखलाचं मैदान तयार करायला. आणि हे आमची सगळी गँग आहे, माहिती आहे, तेजस, केविन, आर्यन आणि तेजस लाड. नवीन काहीतरी म्हणजे नवीन नाही, आमचा रोजचाच खेळ आहे.
चिपळूणचा पोर आलाय.
पाऊस पडायला लागला की आमच्याकडे चिखली स्पर्धा या चालू होतात आणि चिखली स्पर्धासाठी आम्ही तयारी जोरात चालू करतोय.
त्यांचा आमच्याकडे मैदान होणार आहे.
आणि ह्या वर्षी आमचा नावाजलेला जॅकी तेजस तेजस लाड याची जोडी त्याने तयार केलेली आहे. त्यासाठी आम्ही मैदान करायला चाललो आहे. कोकणातील निसर्गरम्य वातावरण, मन मोहून टाकणारं असं वातावरण आणि हे दृश्य पाहायला मिळतं आपल्याला कोकणात.
बघत नाही
मला चालत असताना अल्बी भेटलेत. आर्यन काय बोलतो याला?
अल्बी.
अल्बी आपल्या भाषेत काय बोलतात? कुरटे बोलतात.
संध्याकाळचं.
आणि आता अळंबी घेऊन आम्ही आता चाललोय मैदानावर आमच्या मैदान करायला. जवळजवळ आमचं अंतर घरापासून अर्ध्या तासावरती आहे मैदान करायला, पण आमची आवड आहे म्हणून आम्ही अर्धा तास काय सात समुद्र पार करून सुद्धा मैदान करायला जाऊ शकतो. एवढी आमची आवड आहे, लय भारी आवड आहे. आणि हे सगळे दिसत आहे ते सगळे जॅकीच आहेत.
सुट्टी वगैरे बनायचं.
केविनचं केविन टी शर्ट केविन जाऊन टी शर्ट सांगू शकतं की मेन त्यातला गाजला वाजला प्लेअर आहे तो. टी शर्टवरच समजू शकतो की काय आवड असेल.
तेव्हा गाऊन दिलं होतं.
मैदानामध्ये आमचा प्रवेश झालेला आहे, बघू शकता आणि पाहू शकता तुम्ही आमचं मैदान.
पाऊस नाही.
गेल्या वर्षा गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये आम्ही पोस्ट केलीच असणार व्हिडिओ. ह्या वर्षीची पहिली वीस व्हिडिओ आहे मैदानामधली.
नाही.
मैदान कुठून कसं काय आखायचं नियोजन चालू आहे, मी पण जरा बघतो, तोपर्यंत जरा तुम्ही शांती घ्या. मैदानाची पूर्वतयारी चालू आहे. हे पूर्ण बांध हा करायचा आहे तो एवढंच ना, बोलू नको काय,
त्यांना आत घे काय काय राहू दे हाय तसंच.
तेवढं मोठं तरी होईल.
ते वेळ आहे.
बस राहू दे ना, म्हणजे एवढं काही मरत नाही.
मम्मा
तू तू नाही, तू काय तुझं मामाच बोल आता आमच्या जनरेशन.
आणि मग कधीतरी येणार आहोत.
त्या इकडं आणणार आहे तेजू.
यंदा सुट्टी मेकर एक जाकी आणायचं लावायचं गप करत. आज दोघं पण करू शकतो, फक्त बैल यायला पाहिजेत नाही वाटून. आमच्या सत्याण्णव आहे जोडीला रावण एक आणून घालून बस. तुझं आहे पंधरा वीस आहेस ना पंधरा वीस तुझा बापू म्हणजे चार दिवस काय राहायचं तर राहू दे तिकडे.
सराट असेल ना?
काय करतो झालं
निर्वाद उलट सोबत
काय उचल उचल ना, उद्या व्हिडिओ करतोय घातले.
तिकडे बाहेर टाकायला.
आज आलो तुझं बस मध्ये आलो तुझं.
मैदान करण्यासाठी कमी जण होते, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ आम्हाला बनवता आला नाही. पण आम्ही आता आमचं मैदान तयार केलं आहे. अजून थोडं बाकी आहे काम. काम चालू आहे पूर्ण, पाहू शकता तुम्ही. हे बघा, त्या टोकापर्यंत तर ह्या टोकापर्यंत साधंच आम्ही प्रॅक्टिससाठी मैदान तयार केलं आहे. चिखलाचं मैदान आहे. अशा प्रकारे आम्ही रेलिंग बांधल्यात. रेलिंग नाही बोलता येणार, पण ह्यामध्ये जॅकींची मेहनत खूप आहे. केविन चव्हाण आणि तेजस लाड आणि सूत्रधार तेजस जाधव.
झेंडा असतो ना बेफाट.
पूर्ण मैदान तयार झालं आहे अशा प्रकारे बघा.
झेंडाचं आपलं काम झालं ना की सोडून ठेवायचं, लपून ठेवायचं.
हो बनायचं नाही
हा झेंडाचं एवढ्या परिस्थिती जरा
सकाळी दहा वाजता आलो होतो मी. हे करायला कमीत कमी बारा वाजलेत, म्हणजे दोन तास गेलेत.
झेंड्याचे दोन तीन झेंडे लाव थांब.
आधी नको हा बांधून कोपरा
दिसायला सोपं वाटतं, पण यामागे मेहनत आमची खूप आहे.
आताच आताच एकदाच करून जायचं.
गांडाला
मारा झेंड्याचा हात.
तोडून टाकते सगळी रेलिंग फुट नाही, रेलिंग तोडून टाकते सगळी.
बस कोणा रे पटकन.
दे इकडं.
टाळे टाकू वाटल्यास मध्ये झेंड्याचं कशाला काय
शिवाय शिवाय निघले. हे हा ठेवा, लागणार आहे आपल्याला. काय लागणार.
हरडा.
कोणतं हे काढलं एवढं विचारलं काढलं
अरे व्हिडिओ कुठे झाली?
एक मावरी आहे ना खालची
टॉपचं मैदान आमचं तयार झालंय.
पाव आहे अजून.
गाठ.
कोणतं रे पाव आहे?